नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होते की हळद जी आहे आपल्याला उन्हाच्या टायमिंगमध्ये दुपारच्या वेळेमध्ये तर आपल्याला हळद पिवळसर आणि थोडंसं आकसल्यासारखी दिसते. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी काय होते की आपल्याला हळद पिकामध्ये सुरुवातीला अशी पिवळसरपणा त्याची लक्षणं दिसतात आणि त्याच्यावर करप्याचे वगैरे प्रमाण पाहायला दिसतं आणि जेव्हा हे डार्क स्पॉट हळूहळू करपायला सुरुवात होतात त्यावेळेस आपलं भरपूर प्रमाणात नुकसान होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, काय आहे की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जेव्हा आपण हळदीचे कंद किंवा फणे आपल्याला बाहेर दिसायला सुरुवात होते, तर आता हे जे झाड आहे तर अशा पद्धतीमध्ये याला खालून प सर्वात प्रथम म्हणजे सडीचं प्रमाण लागलेलं असतं. तर हे जे सड असते ही जी आहे ती बॅक्टेरियल आपल्याला जे लागलेली आहे सगळ्यात जास्त अगोदर प्रमाणामध्ये, तर ह्या प्रमाणामध्ये यानं अशा पद्धतीचे आपल्याला कंदकूज मूळकूज होते. आणि अशाच पद्धतीमध्ये जेव्हा आपण बाजूचे पण झाडं पाहतो की तेव्हा आपल्याला ते निरोगी वाटतात, पण हे कालांतरात काय होते की शेंगा वगैरे सड लागते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा प्रमाणामध्ये आळ्या वगैरे सड लागल्यामुळं आपलं नुकसान होतं आणि उत्पन्नामध्ये आपल्याला ह्याचा डायरेक्ट फटका बसत असतो. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला कार्गोसिल हे एकरी दोन लिटर प्रमाणामध्ये सोडायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे पहिले आपल्याला सड वगैरे बुरशीचा ह्याचा अटॅक कंट्रोल झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामधलं जे पुन्हा शेंगा आणि फणी भरणीसाठी जे लागणारे औषध आहे, बूस्ट हे लागणार आहे आपल्याला, जे का पवन ॲग्रो कंपनीचे येते. आणि फणी जाडी आणि शेच्या शेंगा भरण्यासाठी आपल्याला जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट हे सोडायला पाहिजे. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये सल्फर हे आपल्याला तीन किलोच्या प्रमाणात लागणार आहे, जे का आपल्याला नव्वद टक्केमध्ये येतं, जे पवन ॲग्रो ह्या कंपनीचं. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीनं आपल्याला हळदीमध्ये सड आणि हे जे कंदकूज हे थांबवणे महत्त्वाचं आहे, तरच आपलं उत्पन्न वाढणार आहे आणि आपलं होणार नुकसान टळणार आहे. तर असं काही आपल्या प्रमाणात शेतात जर दिसत असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर घ्या पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. धन्यवाद मित्रांनो.